नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
त्यांच्यापैकी कुणाला तरी काहीतरी दिसलं असेल, नाहीतर काहीतरी अनुभव आला असेल. पण त्या दुसऱ्या घराबद्दल नाना अफवा होत्या एवढं मात्र खरं. पण मामी, केवळ त्या अडाणी माणसांच्या अफवांवर विश्वास ठेवून तू वाडीवर जायची नाहीस? नाही, वाडीवर जायची पण मुक्कामाला राहायची नाही. मामी तिच्या हातावर हात ठेवून सोनाली म्हणाली, मला काहीही सांगू नकोस. मी मगाशी थट्टेने बोलले बघ. वाडीवर गेल्या गेल्या मी मामाला विचारलं मामी कशी आहे, आणि बाबांना विचारलं दादा वहिनी दिसत नाहीयेत ते. मामांनीच मला सांगितलं दादा आणि तुला वाडीवर राहायला आवडत नाही. मामी, मला तेवढं पुरे. मी अशी कोण लागून गेले की तू माझ्या वर्तनाचं समर्थन माझ्यापाशी करावंस? मामी आणखी काही बोलणार होती तेवढ्यात रघुमामा आलाच. त्याने बरोबर बऱ्याच वस्तू आणल्या होत्या. काही पिशव्या होत्या, काही कागदी खोकी होती. हुश करून वस्तू खाली ठेवत रघुमामा म्हणाला, संध्याकाळी जाताना वाडीवर न्यायचं हे सगळं सामान आहे. मग जेवायची तयारी झाली. जेवण झाल्यावर रघुमामा म्हणाला, सकाळी लवकर उठली असशील ना, मग जा पड जरा दुपारची. आपण साडेचारच्या आसपास निघूया, ठीक आहे? जा, समोर दोन तीन खोल्या आहेत, त्यातली कोणतीही वापर. आणि हो, हे तुझे फोटो त्याने प्रिंट करून ठेवलेच होते. रघुमामा, पैसे दे सावकाश, वाडीवर गेलो की दे, ठीक आहे? पैशांची काही घाई नाही, जा पड जरा वेळ. घराच्या मागच्या भागात ओळीने तीन खोल्या होत्या. सगळ्या स्वच्छ हवेशीर होत्या. सगळ्यांच्या खिडक्या मागच्याच अंगणात उघडत होत्या. अंगणात आंब्याची झाडं होती, आणखीही काही काही फुलझाडं होती. झाडांवरून येणारा वारा गार होता. मधल्या खोलीत सोनाली आली. रुंद खाट होती, उशी होती, पायथ्याशी शाल आणि चादर दोन्ही होतं. खाटेवर बसून तिने फोटोंचं पाकिट उघडलं. तिने न सांगताही रघुमामाने मॅट प्रिंट सांगितले होते. पहिले वीस बावीस अमेरिकेतले होते ते तिने बाजूला ठेवले. मग किनाऱ्यावरचे तिचे, आईबाबांचे, रघुमामाचे, सागर लाटांचे फोटो होते. त्यातले दोन तीन तर अगदी अप्रतिम आले होते. मग शेवटचा लॉट, त्या दुसऱ्या फोटोंच्या फोटोंचा.
त्या दुसऱ्या घराच्या फोटोंचा होता. तिने रात्री खोलीतून घेतलेले तीन आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी समुद्रावरून परत येताना घेतलेले त्या घराचे चार फोटो. त्या फोटोंमध्ये तिला खरं स्वारस्य होतं. ते तिने आधी पाहायला घेतले. आधी ते रात्री तिच्या खोलीच्या खिडकीतून घेतलेले फोटो. एकूणात तीन फोटो. एक शॉर्ट एक शॉर्ट एक्सपोजरचा, दोन लांब एक्सपोजरचे. बाकीच्या फोटोतून केवळ छायाकृती असलेले ते फोटो सहज वेगळे करता आले. त्याच्यातला एक ती आता प्रथमच पाहू लागली. खरं तर त्या फोटोत पाहण्यासारखं काहीच नव्हतं. मागच्या समुद्रांच्या लाटा किंचित धूसर झाल्या होत्या, कारण त्यांची हालचाल होत होती. तिचा हात अगदी स्थिर असला पाहिजे, कारण घराची छायाकृती अगदी रेखीव आली होती. मग सोनाली एकाएकी पुढे वाकून तो फोटो बारकाईने पाहू लागली आणि फोटो पाहता पाहता तिच्या सर्व अंगावरून एकामागून एक असे शहारे जायला लागले, कारण ती घराची साधी छायाकृती नव्हती. घराच्या उतरत्या छपराच्या वरच्या बाजूला मधल्या घडीवर अगदी डाव्या अंगास काहीतरी होतं. एक काळा आकार. असं वाटत होतं की कोणीतरी पाय पोटाशी घेऊन खांदे मुडपून डोकं खाली घालून छपरावर बसलंय. कितीतरी वेळ सोनाली त्या फोटोकडे नुसती पाहतच बसली होती. मग तिने तो फोटो खाली ठेवला आणि दुसरा पाहायला घेतला. हा लॉंग एक्सपोजरचा होता. मागच्या लाटा आणखीनच धुसर झाल्या होत्या, पण घराची छायाकृती तितकीच रेखीव होती. पण वर छपरावर छपरावर एक लांबसर काळी सावली होती. लेन्सचं शटर उघडं असताना त्या सेकंदभरात छपरावरचं काहीतरी हललं होतं. उजवीकडचं डावीकडे सरकलं होतं. हा काय प्रकार होता? डोळे मिटून तिने त्या रात्रीच्या देखाव्याची आठवण मनासमोर आणण्याचा प्रयत्न केला, पण तिची अगदी पूर्ण खात्री होती की त्या घराच्या छपरावर आपल्याला असं कोणताही आकार दिसला नव्हता. असं दीड दोन फूट उंचीचं एखाद्या मोठ्या माकडाच्या आकाराचं काहीतरी छपरावर असतं तर तिच्या नजरेतून खासच निसटलं नसतं. तिने ते फोटो बाजूला ठेवले आणि खालच्या फोटोंच्या ढिगातून तिने त्या घराचे वरांड्यातून काढलेले फोटो घाईघाईने काढले.
एक सावलीतून समोरच्या दाराचा, खिडकीचा घेतलेला फोटो होता. तो तिने पाहिला, पण त्यात समोरच्या घराव्यतिरिक्त दुसरं काहीही नव्हतं. मग त्या वरांड्यातून घेतलेला आतल्या खोलीचा फोटो ती पाहू लागली. हो, हीच ती खोली. समोरचं दार, खुंटाळ, ते आरशाचं कपाट. तिच्यासाठी तिथे दुसरा धक्का होता, मघापेक्षाही जबरदस्त. तो देखावा तिला स्पष्टपणे आठवत होता. खोलीतलं कपाट, त्याच्या दाराचा आरसा आणि पूर्वेकडून आलेल्या उन्हाने उजळून निघालेली खोली त्या आरशात प्रतिबिंबित झालेली होती. तिला ते अगदी खात्रीने आठवत होतं. ती उजळलेली रिकामी खोली. पण आता खोली रिकामी नव्हती. आरशात काहीतरी दिसत होतं. सोनाली उभी होती त्या खिडकीच्या जवळच, उजव्या कोपऱ्यात अगदी अंग चोरून एक आठ नऊ वर्षाची मुलगी बसली होती. आरशातलं तिचं प्रतिबिंब फोटोत आलं होतं. लख्ख प्रकाश, स्पष्ट प्रतिबिंब. डोळे मोठे करून ती त्या आरशातून कॅमेऱ्याच्या व्ह्यू फाइंडरमधून सोनालीकडे पाहत होती. मोठे मोठे काळे डोळे आणि त्यांच्यात पांढरी बुबुळं. सोनालीचे हात अक्षरशः लटलट कापायला लागले. फोटो तिच्या हातून गळून खाली पडला. एखादा किडा झटकावा तसा तिने तो फोटो हाताने शरीरापासून दूर झटकला. हतबद्ध होऊन ती त्या पलंगावर पडलेल्या फोटोंकडे पाहत होती आणि अजूनही फोटोतल्या त्या मुलीच्या पांढऱ्या बुबुळांचे डोळे तिच्यावर खिळलेले होते. झटकून टाकून डोळे मिटून घेऊन या गोष्टी नाहीशा होत नाहीत. दृष्टीआड करता येतात, पण नाहीशा होत नाहीत. त्यांना समूह त्यांना सामोरं जायलाच हवं. त्यांचं आवाहन स्वीकारायलाच हवं. दातांखाली ओठ घट्ट दाबून सोनालीने तो फोटो उचलला, नीट पाहण्यासाठी जवळ आणला. दोन भिंतींच्या कोपऱ्यात अंग दुमडून ती मुलगी बसली होती. डोळ्यांवरचे केस घट्ट विंचरून मागे नेले होते. विदभर लांबींची वेणी घातली होती. परकर पोलका सोनालीने आजवर केवळ चित्रातच पाहिला होता. तसेच कपडे त्या मुलीच्या अंगावर होते आणि कपड्यांवर फुलांच्या पॅटर्नचं डिझाईन होतं. सोनालीची नजर खोलीतल्या पलंगाकडे गेली. त्या पलंगावरच्या चादरीवरही त्याच पॅटर्नचं डिझाईन होतं.
छपरावरून साकारणारं काहीतरी आणि आता रिकाम्या खोलीत कोपऱ्यात लपून बसणारं काहीतरी. दोन्ही साध्या डोळ्यांनी दिसले नव्हते, पण कॅमेऱ्याच्या लेन्सच्या फोकसमध्ये आले होते. आणि ती बाहेरून पाहत असताना आतून अलगद दार ओढून घेणारं कोणीतरी. त्या घराला बाहेरच्या दारांना बाहेरून खुशाल कुलूप असून देत. त्या घरात एवढ्यात कितीतरी वर्षांमध्ये बाहेरून कोणाचा प्रवेश झालेला नसून दे, पण घर रिकामं नव्हतं. घरात कोणाचा तरी कशाचा तरी वावर होता. आणि बाबा, आई, रघुमामा, रखमा या सगळ्यांना हे माहीत होतं. म्हणूनच ते सारे त्या घरासंबंधात बोलायला नाखुश होते. म्हणूनच रघुमामा तिला धोक्याचा इशारा देत होता. भीतीची सुद्धा सवय होते, रखमा म्हणाली होती.